आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही, तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी. आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School, Jopul Road, Pimpalgaon Baswant. Cartoon photo बनवता बनवता हॅकर्सकडून व्हाल कार्टून, त्यामुळे आताच व्हा सावधान. तुम्ही WhatsApp, Facebook, Twitter, Instagram, Telegram, Snap आदी सोशल मीडियावर असाल तर चांगलेच आहे, पण सोशल मीडियाचा वापर करताना जरा जपूनच वापर करा. तुम्हाला त्यासाठी खूप काळजी घ्यावी लागणार आहे. सध्या AIचा जमाना सुरू आहे. त्यामार्फत अनेक नवीन नवीन ॲप्स आले असून अनेक ॲपमधून आपले वेगवेगळ्या लुकमधले फोटो तयार करून दिले जातात. मात्र ते आपल्या फोटोचा चुकीचा देखील वापर होऊ शकतो. नकळत आपली संपूर्ण फोन गॅलरी आपण त्यांच्या ताब्यात देतो. हॅकर्स तर नजर ठेवूनच असतात. नकळत कधी आपण त्यांच्या जाळ्यात अडकतो हे आपल्यालाही कळत नाही, कारण दिवसेंदिवस सोशल मीडियाद्वारे फसवणूक होण्याचे आणि गुन्हे दाखल होण्याचे प्रमाण वाढत चालले आहे. वाढत्या सायबर क्राईमला आळा घालण्यासाठी पोलीस विभागाने देखील स्वतंत्र सायबर क्राईम विभाग सुरू केला असून त्या ठिकाणीही तक्रारींची संख्या वाढत आहे. सध्या आपल्या फोटोचे गिबली इमेज तयार करण्याचा ट्रेंड सुरू आहे. ते गमतीदार चित्र सोशल मीडियावर टाकण्याचा सुद्धा ट्रेंड सुरू आहे. यात अनेकांना मजा वाटते, पण त्यातला धोका लक्षात येत नाहीये. जेव्हा असे थर्ड पार्टी ॲप तुम्ही वापरायला घेता तेव्हा ते तुमच्याकडून अनेक परमिशन्स घेते, जे आपण डोळे झाकून देतो. त्यात photo gallery, data, Google location इत्यादी सगळं सगळं त्यांना घ्यायची परवानगी देत असतो. आपला चेहरा बायोमेट्रिक पद्धतीने नंतर वापरून त्याचा मिसयूज होऊ शकतो. आपण नकळत सगळंच त्यांच्या ताब्यात देत आहोत, मात्र हाच खरा धोका आहे, कारण मधल्यामध्ये तो डेटा लीक होऊन हॅकर्सकडे गेला तर आपण संकटात सापडू शकतो. कार्टून बनवून लोकांना दाखवून ज्या लाईक्स घेताना नकळत हॅकर्ससाठी आपणच कार्टून बनू शकतो. मग नंतर अडकल्यावर रडत बसण्यापेक्षा आता सतर्क होणं गरजेचं आहे.